रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदुत्व हा शब्द त्यांच्याकडे राहिलेला नाही, संजय शिरसाट यांची ठाकरे गटावर टीका. विनोद घोसाळकर काय बोलले? कदाचित त्यांनी जे सांगितलं त्यातले अर्धे सत्य सांगितलं नाही. 2019 साली ज्या निवडणुका झाल्या त्या शिवसेना भाजप युतीच्या झाल्या. हिंदुत्ववादी म्हणून लढलो. त्या निवडणुका झाल्यानंतर त्यांच्या पक्षासोबत गेले, तेथे हिंदुत्व होतं का? तो पक्ष हिंदुत्वाला मानणारा होता का? एक पक्ष असावा जरूर, पण तो हिंदुत्वाला. त्यामुळे काँग्रेससोबत राहून तुमचं हिंदुत्व आता जागं होत नाही. त्यांच्या सभा जर तुम्ही बघितल्या तर जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो हा शब्द आता बंद झालेला आहे. म्हणून हिंदुत्व हा शब्द त्यांच्याकडे राहिलेला नाही. आता त्यांना मुसा लागतो, त्यांची ते गोडवे गातात, म्हणून त्यांना आता बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी टीका मंत्री संजय शिरसाट यांनी ठाकरे गटावर केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
घोसाळकर असं म्हटले की शिवसेना जी फुटली, देशामध्ये फक्त एकच हिंदुत्ववादी पक्ष असावा, दुसरा नसावा आणि बाळासाहेब ठाकरे वारल्यानंतर ही प्रक्रिया भाजपने केली आणि त्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि RSS सोबत बैठका पण झाल्या.
हो, विनोद घोसाळकरांनी काय बोललंय, कदाचित त्याच्यातलं अर्ध सत्य त्यांनी सांगितलंय. 2019ला जे निवडणुका झाल्या त्या शिवसेना भाजप युतीच्या झाल्या. युती म्हणून लढलो, हिंदुत्ववादी म्हणून लढलो, हिंदुत्वासाठी म्हणून लढलो आणि त्याच्यानंतर निवडणुका झाल्याबरोबर हे ज्या पक्षाबरोबर गेले, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तिथं हिंदुत्व होतं का? ते हिंदुत्वाला मानणारे लोक आहेत का? म्हणून एक पक्ष असावा जरूर, परंतु तो हिंदुत्वाचा. काँग्रेसबरोबर राहून तुमचं हिंदुत्व आता जागे होत नाही. तुम्ही पाहिलं असेल, आता सभेमध्ये जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांनो, भगिनींनो असा शब्द आता बंद झालेला आहे. म्हणून आता हिंदुत्व हा शब्द त्यांच्याकडे राहिलेला नाही. त्यांना आता मुसा लागतो, त्यांना आणखीन कोणी लागतात, त्यांचे ते गोडवे गातात. म्हणून आता त्यांना तो बोलायचा नैतिक अधिकार नाही आहे.
त्यांनी असं देखील म्हटलं की घोसाळकरांनी असं म्हटलं की एकनाथ शिंदेना बळ हे अमित शहा आणि फडणवीस आणि मोदी यांनी दिलं होतं पक्ष फोडण्यासाठी.
अरे, बळ कोणी देतंय, काय देतंय, अखेरला एकमेकाचं सहकार्य घेतल्याशिवाय इतका मोठा कार्यक्रम करता येत नाही.